नमस्कार, गुरुच्या गप्पांमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आत्ता आलेलो आहे सातारा अँटी करप्शन ब्युरो या ठिकाणी. माझ्या समवेत आहेत सातारा अँटी करप्शन ब्युरो राजेश वाघमारे साहेब. प्रथमतः आपण त्यांचं गुरुच्या गप्पांमध्ये स्वागत करूयात. नमस्ते साहेब.
नमस्कार.
आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं कारवाई झाल्याबद्दल खरं तर गुरुच्या गप्पा परिवारातर्फे प्रथमतः आपल्या संपूर्ण टीमचं आणि आपलं मनापासून कौतुक आहे. खरं
राजेश वसंतराव वाघमारे, पोलीस उपाधीक्षक म्हणून मी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जिल्हा सातारा येथे पंचवीस अकरा दोन हजार तेवीसपासून कार्यरत आहे. माझं मूळ गाव माण तालुक्यामध्ये कुकडवाड हे आहे, परंतु दोन पिढ्यांपासून आम्ही करंजे सातारा तालुका या ठिकाणी स्थायिक झालेलो आहे. आणि इथं काम करताना विशेषतः म्हणजे इथल्या सातारा जिल्ह्यातल्या लोकांची माझी नाळ जोडलेली आहे. त्यामुळं फार कमी अधिकाऱ्यांच्या नशिबात असतं की आपल्या जिल्ह्यातील लोकांची सेवा करायची. भ्रष्टाचार प्रतिबंध प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कायद्याप्रमाणे काम चालतं ए सी बीचं. आमचं ए सी बीचं मुख्यालय वरळी मुंबई या ठिकाणी आहे. सदर ठिकाणी आमचे माननीय महासंचालक श्रीयुत संजीव सिंगल साहेब आहेत. त्याचप्रमाणे आमचे माननीय ए डी जी साहेब श्रीयुत विश्वास नांगरे पाटील साहेब आहेत. त्याचप्रमाणे माझं माझे पुणे येथे आमचे पोलीस माननीय पोलीस अधीक्षक श्रीयुत देशपांडे साहेब बसतात. त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय भोसले साहेब हे बसतात तिथं. आणि मी इथं लाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचा जिल्हा साताऱ्याचा या विभागाचा प्रमुख म्हणून मी इथं कार काम पाहतो आहे. आणि मला लोकांशी त्या निमित्तानं लोकांशी जवळ जाता येत आहे. आणि एकंदरच माझ्या सेवेतील हा सं सर्वात महत्त्वाचा हा कालावधी आहे. आणि ते मी मन माझं मी सर्वस्व पणाला लावून मी हे जनसेवेचं काम करतो आहे.
सर, खरं तर सातारकर असल्याचंच तुम्ही आज सांगितलेलं आहे आणि आम्हाला पण आनंद आहे. एकूण आपण पदभार स्वीकारल्यानंतर किती कारवाया झालेल्या आहेत?
याच्यामध्ये गुरु आपल्याला म्हणजे सांगावंच मला म्हणजे एक आम्ही साधारणतः एक पा पावणे दोन वर्ष झालं मी इथं का काम करतो आहे.
पदभार.
आणि त्याच्यामध्ये एकूण आम्ही सत्तेचाळीस लोकसेवकांवर आत्तापर्यंत कारवाई झालेली आहे आमची. त्याच्यामध्ये वर्ग एकचे सहा लोकसेवक आहेत, वर्ग दोनशे सात आहेत, वर्ग तीनशे चोवीस, त्याचप्रमाणे वर्ग चारचे एक आणि इतर लोकसेवक आणि खाजगी इसम असे आहेत. आणि विशेषतः याच्यामध्ये आम्ही अपसंपदेचे सुद्धा गुन्हे दो दोन गुन्हे दोन हजार चोवीसमध्ये दाखल केलेले आहेत.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की फक्त शासकीय कर्मचाऱ्यांवरती कारवाई करतो, ते कोणाकोणावरती करतो, त्याच्यामध्ये किती जण किंवा कोणकोणते भाग त्याच्यामध्ये येतात?
हा जो कायदा आहे हा समजून घेतला पाहिजे. याच्यामध्ये आम्ही लोकसेवक, खाजगी इसम यांच्यावर कारवाई करतो, बरोबर आहे. आता जो आमचा भ्रष्टाचार प्रति प्रतिबंधक अधिनियम जो आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचा आहे, याच्यामध्ये सेक्शन सेवन आहे. सेक्शन सेवनमध्ये काय असतं आहे, जनतेची, नागरिकांचं शासकीय दरबारामध्ये म्हणजे कोणत्याही प्रशा कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये जे प्रलंबित काम असेल आणि त्या प्रलंबित कामाकरिता तेथील लोकसेवक शासकीय फी व्यतिरिक्त जर लाचेची मागणी करत असतील स्वतःच्या फायद्याकरता, तर निश्चितप्रमाणे नागरिक आम आमच्याकडे तक्रार देऊ शकतात. तर ते सेक्शन सात खाली जा जाईल. त्याचप्रमाणे याच्यामध्ये आमच्याकडं सात अ हा एक सेक्शन आहे. त्याच्यामध्ये लोकसेवक म्हणजे एक लोकसेवक किंवा खाजगी इसम दुसरं लोकसेवकाच्या नावाने जर स्वतःचा प्रभाव टाकून मी तुमचं काम करून देतो, म्हणजे थोडक्यात कसं, एखादा लोकसेवक आहे आणि एखादा खाजगी इसम असेल आणि म्हणत असेल त्या साहेबांची माझी ओळखी आहे, हां, आणि मग मग एवढे पैसे द्या, तुमचं त्यांच्याकडे प्रलंबित असलेलं काम मी करून देतो, तर शंभर टक्के निश्चितप्रमाणे तुम्ही आमच्याकडं जो तक्रारदार आहे, ज्याचं प्रलंबित काम आहे, शंभर टक्के मला येऊन तक्रार देऊ शकता.
बरोबर. बरोबर.
आता याच्यामध्ये एट आठ जो आहे, सेक्शन एट, सेक्शन आठमध्ये आम्ही त्याला रिव्हर्स ट्रॅप म्हणतो. म्हणजे फक्त लोकसेवक आणि तुमचं खाजगी इसम यांच्यावरच कारवाई म्हणजे होते असं नाही आहे. तर सेक्शन आठ काय म्हणतो आहे, याच्यामध्ये जर लोकसेवक असतात, म्हणजे जिल्ह्यामध्ये बरेच चांगले अधिकारीसुद्धा आहेत, प्रशासनामध्ये आपल्या म्हणजे चांगल्या अधिकाऱ्याची कमतरता नाही आहे, तर त्या अधिकाऱ्यांना बाबा कोणी लाच देऊ करतं आहे तर सदर अधिकारी येऊन आमच्याकडे तक्रार देऊ शकतात.
बरं, म्हणजे फक्त नागरिकच नाही तर अधिकारी सुद्धा आपल्याकडे तक्रार देऊ शकतात.
म्हणजे हे हो, शासकीय अधिकारी असतील आणि बघा, लोकसेवक याची व्याख्या समजून घेतली पाहिजे. जो शासनाचा एक रुपये मानधन घेतो तो लोकसेवक.
लोकसेवा.
म्हणजे असा लोकसेवकाला जर कोणी लाच देतं आहे आणि बाबा मला लाच मला लाच म्हणजे त्या संदर्भात तो माझ्याकडे येऊन तक्रार करू शकतो.
बरोबर. म्हणजे लाच घेणं आणि देणं हे दोन्ही गुन्हे आहेत.
हे समजून घेतलं पाहिजे. लाच देणं आणि घेणं हे कायद्यानं गुन्हा आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच वेळेला काय होतं, भ्रष्टाचार होतो त्यावेळेला अपप्रेरणा दिली जाते.
हं.
तर अपप्रेरणेसाठी सेक्शन बारा आहे. म्हणजे तर सेक्शन त्या बारा अन्वये वास्ट आहे तो, त्याच्याप्रमाणे कारवाई केली जाते.
हं.
त्याचप्रमाणे बरेच सरकारी कार्यालयामध्ये बरेच शासनाच्या विविध योजना असतात.
हं.
त्यामध्ये समजा एखादा जर लोकसेवक असेल, त्याच्याकडे ते काम सोपवलेलं असेल आणि त्यांनी त्या कामातून स्वतःचा वैयक्तिक फायदा करून घेतला असेल, त्यात पदाचा दुरुपयोग त्यानं केला असेल, तर निश्चितप्रमाणे आम्ही अँटी करप्शन त्याच्यावर कारवाई करतो.
हं. तुम्ही सर पदभार स्वीकारल्यापासून सातारा जिल्ह्यामध्ये एवढ्या सर्व क्षेत्रात धडाकेबाज कारवाई केलेल्या आहेत, त्यामुळे लोकांचं विशेषतः सातारकरांच्या व म- मनामध्ये आपल्या कार्यालयाबद्दल एक विश्वास तयार झालेला आहे. तर लोकांनी आपल्याकडं ॲज अ तक्रारदार म्हणून येण्यासाठी नेमकं आपण या संदर्भात काहीसा वेगळा उपक्रम केला आहे का, की ज्यामुळं खरं तर हे यश म्हणावं लागेल?
गुरु, आपणाला मला सांगताना खूप आनंद होतो आहे. आम्ही दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे मी थोडा जिल्ह्याचा आपला टोपोग्राफीचा मला अभ्यास आहे, त्यामुळं आपल्या जिल्ह्यामध्ये ब दुर्गम भाग आहे आणि आता आपण फिरलाय का मला माहीत नाही, परंतु मी जास्त पाटण, कोयनानगर, इकडे जावली इकडे म्हणजे मी खूप फिरलेलो आहे.
हं. हं. हो. होय. हं. हो.
त्यामुळे तिथं आपले जे बांधव आहेत म्हणजे दुर्गम भागात आणि आर्थिक परिस्थिती बिकटच आहे तिकडं.
हं. दुर्गम भागात राहणारी मंडळी विशेष.
तर आता सध्या आता हे सगळं मोबाईलचं आता युग आहे, म्हणजे त्या गावामध्ये कोणाकडे तरी अँड्रॉइड मोबाईल असतोच.
हो. हो.
तेव्हा माझी म्हणजे त्यावेळेला मी ठरवलं की बाबा म्हणजे अँटी करप्शन साताराकडून आपण उपक्रम असा सुरू करूया की दुर्गम भागातल्या लोकांना त्यांची पदरमोड करून म्हणजे त्यांच्या संसारातले पैसे खर्च करून इथपर्यंत येणं, जिल्ह्याच्या ठिकाणी इथं येऊन माझ्या कार्यालयात तक्रार देणं, हे आपण कुठंतरी ह्याला सोप सोपं करूया.
हं. हं. हं.
त्यामुळं आम्ही ए सी बी आपल्या दारी ही आम्ही योजना सुरू केली त्याच्यामधून आणि आम्हाला त्याच्यामधून खूप चांगला प्रतिसाद आहे.
बरं.
म्हणजे आम्हाला तिथून नुसता मला आणि त्या ए सी बी आपल्या दारी त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, तालुका स्तरावर तालुका स्तरावर
हं. म्हणजे सर हा जिल्ह्यामध्ये तुमचा उपक्रम सुरू आहे सगळा?
शंभर टक्के मला त्यामध्येच सांगावंसं वाटतं की गेल्या वर्षी आम्ही तालुका स्तरावर दोनशे एकोणऐंशी शासकीय कार्यालयामध्ये आम्ही आमचे पोस्टर, स्टिकर्स, ज्याच्यामध्ये माझा प्रथमतः माझा डी वाय एस पीचा म्हणजे माझे पर्सनल माझे मोबाईल नंबर हे मी त्याच्यामध्ये दिलेले आहेत किंवा माझा ऑफिसचा लँडलाईन नंबर दिलेला आहे, मी म्हणजे डिस्प्ले करून टाकला.
हां. हां. हं. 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 बरोबर म्हणजे
आणि आता यावर्षी यावर्षी मी जवळजवळ आत्ता मी माझी सर्व टीम आम्ही अकरा तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला भेटी देतात.
हं. हं.
तिथं ग्रामपंचायत कार्यालय आणि तलाठी कार्यालय या ठिकाणी आमचे तिथं शासकीय कार्यालय जे गाव पातळीवर असतील तिथं आमचे हे पोस्टर्स, म्हणजे तुम्हाला दाखवावंसं वाटतं मला हे, हो काय, हे असे पोस्टर्स आहेत आपले.
हं. हं. हां. हं.
हे याच्यामध्ये बाबा आमचा हा अँटी करप्शनचा संदेश लिहिलेला आहे. आणि आता आम्ही नवीन आमचा व्हॉट्सअप नंबर पण सुरू केलेला आहे, सत्तर सत्तावन्न सत्तावन्न दहा चौसष्ट.
हं.
त्याचप्रमाणे माझं इथं स्वतःचं नाव आहे आणि माझे दोन्ही मोबाईल नंबर याच्यावर लिहिलेले आहेत, पंच्याण्णव चौऱ्याण्णव त्रेपन्न अकरा डबल झिरो आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट चाळीस पासष्ट डबल झिरो.
हं.
त्याचप्रमाणे लँडलाईन नंबरसुद्धा लिहिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये गुरु ट्वेंटी फोर बाय सेवन माझा मोबाईल चालू असणार आहे त्याच्यामध्ये.
हं. हं.
त्यामुळं ए सी बी आपल्या दारी ही जी संकल्पना आहे, आता मी जवळजवळ जिल्ह्यामध्ये मा मला असं वाटतं एक दोन तीन दिवसापासून माझी टीम काम करते आहे आणि चारशे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मी स्वतः त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड झालेलो आहे.
हं. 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 बरोबर.
चारशे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये माझं तिथल्या लोकांनी स्वागतसुद्धा केलेलं आहे की साहेब पहिल्यांदाच असं होतं आहे की तुम्ही एवढ्या आमच्या छोट्याशा गावात, आता मला आदरकी गावाचंच आत्ता मला मेसेज आला होता की तुम्ही मा आमच्या गावात तुम्ही ग्रुपमध्ये आला.
हं, हं. खरं आहे. हो. हं. जेणेकरून अ, नाडलेली लोक आहेत, ज्यांना कामामध्ये अडथळे निर्माण केले जातात जाणीवपूर्वक, अशा लोकांना तुम्ही आश्वस्त कसं करता?
गुरु, मला याच्यामध्ये म्हणजे सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना म्हणजे जे मी विनंतीपूर्वक सांगतो, ज्या वेळेला तुम्ही लोकसेवकांकडे जाता त्यावेळेला तुम्हाला पैशाची मागणी होते,
हं. हं.
त्यावेळेला लोकसेवकाशी हुज्जत घालू नका.
हं.
किंवा आता काय काय वेळेला काय होतं, आमच्याकडे जे तक्रारदार येतात ते म्हणजे तिथं दम देऊन येतात, थांब तुला आता अँटी करप्शनला दाखवतोस तुला कसं आहे.
हो. बरोबर आहे. म्हणजे मिसयूज पण नाही झालं पाहिजे.
मग आता ते क नाही, मग माझी कारवाई कशी होणार, जर तुम्ही जर असं त्यांना बोलूनच जर आला असेल तर कारवाई कशी होणार.
हां. हां.
म्हणून मी आपणाला सांगतोय, ज्या वेळेला आपल्याला लाचेची मागणी होते त्यावेळेला त्यांची हुज्जत घालू नका.
हं. हं.
माझा नंबर आता मी चारशे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहे आणि माझा मानस आहे संपूर्ण जिल्ह्याच्या जेवढे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, मी आता म्हणजे या माध्यमातून मी आव्हान करतो,
हो. हं.
माझ्या विभागाची लोकं तर सर्व जिल्ह्यामध्ये आता आम्ही जिल्हा पिंजून काढतो आहे आता थोडक्यात सांगायचं म्हणजे म्हणजे साधारणतः आपल्या जिल्ह्यामध्ये किती, माझा म्हणजे आकडेवारी माझी चुकल, साधारणतः किती गावं आहेत आपली, चौदाशे शहाण्णव काहीतरी गावं आहेत, बरोबर ना?
हो. हं, हं. हं. हो. हं.
आणि साडेसातशेच्या आसपास ग्रामपंचायत असतील आणि एका ग्रामपंचायतीमध्ये चार चार पाच पाच गावं अशी असतील त्याच्यामध्ये.
बरोबर. हं.
तर त्या ग्रामपंचायतीच्यामध्ये हद्दीतल्या सर्व ह्याच्यामध्ये आजकाल व्हॉट्सअप ग्रुप आहेत, बरोबर आहे.
हो.
माझा मानस आहे की सातशे व्हॉट्सअप ग्रुप असतील, साडेसातशे व्हॉट्सअप ग्रुप असतील, सगळ्यांमध्ये मी तुमच्यापर्यंत पोचणार आहे. आणि आता मी जनतेला म्हणजे आव्हान करतो आहे, आता हे भ्रष्टाचार थांबवायचं हे तुमच्या हातात आहे.
हो.
मी तर तुमच्या दारी येऊन बसलो आहे, आता तुमच्या मी उंबरठ्यावर येऊन उभा आहे. म्हणजे बायकापोरांच्या भविष्यासाठी जे तुमचे जे पैसे आहेत ते उगाच देऊ नका, बरोबर आहे.
हं.
आणि मला तर वाटतं शासकीय फी व्यतिरिक्त
हं.
म्हणजे पैसे द्यायची गरज पण लागत नाही, बरोबर आहे.
खरं.
कुठल्याही कार्यालयात गेलं
म्हणजे लागू नये. खरं तर ही ही खूप चांगली गोष्ट आहे की मुळात जे लोकसेवकाला त्याचा पगार मिळतो, त्यांनी एवढं कष्टातनं ते साध्य करून तो त्या पदापर्यंत पोहोचलेला असतो. मात्र म्हणूनच मी मगाशी म्हणालो की नैतिकतेचा काही मुद्दा आहे, तुम्ही माणुसकीच्या पण गोष्टी सांगितल्या आणि ही मॉरॅलिटी जपण्यासाठी खरं तर आपला विभाग काम करतो आणि ते आश्वस्त तुम्ही नागरिकांना, सातारकरांना केलेलं ही खरं तर जमेची बाजू आहे. मला हां.
याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय बघा, आता <clears throat> याच्यामध्ये काय बऱ्याच वेळेला काय होतं, लोकसेवकांचंसुद्धा म्हणजे मला स्पेसिफिकली असं कोणाविषयी बोलायचं नाही, परंतु बघा स्वतःची अशी म्हणजे तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतो.
हं, हं.
आता मी या सातारा जिल्ह्याचा भूमिपुत्र आहेत, पण बरेच जे अधिकारी असतील जिल्ह्यामध्ये, कदाचित सातारा जिल्ह्यामधील ते बॉर्न अँड बॉटम नसतील.
हं. हं. हं.
सांगतो की बाबा छत्रपतींच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे.
होय.
या जिल्ह्यामध्ये म्हणजे स्वतः छत्रपती आहेत तिथं, म्हणजे मोठी मोठी लोकं आहेत बाबा. हां, माझी आजी माननीय मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे हा, बरोबर आहे.
हो.
आणि इथं उद्योगपती आहेत, मोठी लोकं आहेत. त्याचप्रमाणे बाबा जिल्ह्यामध्ये I A S, I P S असे मोठे मोठे उच्चपदस्थ अधिकारी आहेत.
हं.
त्यामुळं आपण जो काम करताना आपण लोकसेवक आहात, कुठल्याही पदावर काम करताना आपली इमेज लार्जर दॅन मोठी करून घ्यायची नाही, म्हणजे घेऊ न घेऊ नये.
हं.
मी स्वतः मी स्वतः डाऊन टू अर्थ असतो.
खरं आहे.
म्हणजे बाबा माझं हे काम आहे आणि माझ्याकडे जी लोकं येतात त्यांचं काम करून देण्याकरता जर ते माझ्या अखत्यारीत असेल तर मी ते काम करून देण्याकरता बांधील आहे ना.
हं. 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 बरोबर आहे.
आणि शासन त्याचाच आपल्याला पगार देते.
खरं आहे.
फक्त एक स्वभावामध्ये बदल केला पाहिजे की जे ॲरोगन्सी ॲरोगन्सी नसावी.
हं.
आणि मला तर असं वाटतं आहे तुम्ही जर लोकांशी व्यवस्थित बोलला अर्धी कामं तिथंच होतात. लोकांना तेच पाहिजे बघा. लोकांची कामं असलेले आल्यानंतर त्यांना स्पेसिफिक एक जरा सांगितलं की बाबा एवढ्या दिवसात काम होईल तुमचं, हां, पण सहा सहा महिने आठ आठ महिने त्याचं कामच करायचं नाही.
बरोबर. हं.
मग ती लोकं वैतागून मग आणि त्याच्यातनं मग काहीतरी वेस्ट इंटरेस्ट असले आणि ते जर लोकांना जाणवलं तर मग लोक आमच्याकडे अँटी करप्शनकडे येतात.
हं. बरोबर.
हां, की साहेब असं असं आहे, असं असं आहे.
हं.
कित्येकदा जिल्ह्यातून फोन येतात, साहेब आमचं काम होत नाही. आता मी चारशे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आता स्वतः असल्यामुळं मला रोज फोन येतात.
बरोबर.
सकाळी आता आमचे शेतकरी बांधव सकाळी मला फोन करतात.
हं.
सकाळी म्हणजे नाही म्हटलं तरी नाही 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 माझी मी आता
म्हणजे कामाचे फोन आपले होतात. हां, म्हणजे आ आता सध्या काय झालं की सोशल मीडियामुळं अ, की खूपच मेसेजचा ढीग पण बऱ्याच वेळा पडतो आणि आपल्याला सगळंच वाचणं होत नाही.
नाही नाही बघा, मी खरं सांगतो तुम्हाला, मी त्यांना मी प्रत्येक फोन अटेंड करतो.
हां.
वाटल्यास आपण ट्रायल कधीही घ्या.
हो.
रात्री म्हणजे रात्री बेरात्री कधीही फोन आला, मला दुसरं काय काम नाही. बघा, आज माझं एक म्हणणं आहे, तुम्ही शासकीय सेवेत आला आहात, स्वतःहून मेहनत करून आलेला आहे.
हां. खरं आहे.
तुम्हाला कोणी काही घरनं असं हाताला धरून आणलं नाही, चल बाबा आम्हाला माणसं कमी आहे ती, अधिकारी कमी आहेत आणि तुम्ही आमच्याकडे या म्हणून.
बरं आहे. होय.
स्वतः तुम्ही मेहनत केलेली आहे, हे क्षेत्र निवडलेलं आहे, बरोबर आहे.
हं.
त्यामुळे तुम्ही आवडीनं, तुमची पॅशन पाहिजे, बरोबर आहे.
हं. खरं आहे.
आज माझी पॅशन काय आहे, आज जनतेमध्ये मी स्वतःला झोकून देऊन काम केलं पाहिजे.
हं. झोकून देऊन काम चालू करायला पाहिजे.
आणि मी आता मी म्हणतो ना, मी मी स्वतः तुमच्या उंबरठ्यावर आलेलो आहे, तुमच्या दारी आलेलो आहे, बरोबर आहे.
खरं आहे. हो.
आता तुम्ही ठरवायचं आहे की बाबा आता खरोखरच आपण म्हणजे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी ठेवलेली पैसे आहेत ते द्यायचे का नाही.
काय करायचं? हं.
आता तर आता निर्णय शेवटी <laughs> आहे.
बरोबर.
आता आणि महत्त्वाचं काम म्हणजे आमचा लाचलुचपत प्रतिबंधक जो विभाग जो आहे, जनतेच्या सहभागाशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही.
हं, हं. काहीच करू.